सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील विंचूर दळवी येथे बावदेवाडी रोडवर भैरवनाथ मंदिराजवळ खळवाडी रोडचे कडेला असलेल्या सांडपाण्याच्या नालात पुरुष जातीचे प्रेत पडलेले असल्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यास बातमी मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब गाडवे, पोलीस उपनिरीक्षक रमेश पाटील, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक संजय गोसावी, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावकर, अमोल शिंदे, नवनाथ पवार, राहुल इंगोले, मुकेश महिरे, रवींद्र गवंडी, हेमंत तांबडे, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने, साईनाथ नागरे, महाराष्ट्र पोलीस हवालदार माया गाडे, महाराष्ट्र पोलीस शिपाई सारिका हरक आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळावर न्याय वैज्ञानिक तज्ज्ञ यांच्या मदतीने पुरावे जमा करून पंचनामा करून पोलीस ठाण्यास गावचे कामगार पोलीस पाटील यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची खबर दाखल करण्यात आली. त्यानंतर स्थानिक नागरिक तसेच पोलीस पाटील यांच्या मार्फतीने नमूद प्रेताची ओळख पटवली असता सदरचे प्रेत हे विंचूर दळवी येथील व्यापारी विलास उर्फ बजरंग आबाजी दळवी, वय 50 वर्ष, राहणार बावदेवाडी, विंचूर दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांचे असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनी 3 पथक तयार करून तपासाची चक्रे फिरवली असता सदर भागातील CCTV footage व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली असता सदरचा प्रकार हा किरकोळ कारणावरून वाद होऊन त्याचे रूपांतर भांडणात होऊन झालेल्या असल्याचे समोर आले. नमूद घटनेच्या तपासाच्या अनुषंगाने विंचूर दळवी चौफुलीवरील दूध डेअरी येथील CCTV footage तपासले असता त्यातील मयत बजरंग हा दिनांक 4/11/2025 रोजी 11:30 वाजेच्या सुमारास रस्त्याने जात असताना तेथे बसलेले काही इसमांसोबत काही वेळ बोलून त्याच्या घराच्या दिशेने पुढे जात असल्याचे दिसून आले. तेथे अगोदरपासून बसलेले 3 ते 4 इसमांची गुप्त बातमीदारांच्या मदतीने ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता नमूद इसम हे प्रेम पवार, अजय पवार, आकाश मोरे, समीर पवार असे असल्याचे समजले. त्यानंतर नमूद इसम हे घटनेच्या अनुषंगाने संशयाच्या भोवऱ्यात येत असल्याने त्यांची पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावकर, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड अशांनी गोपनीय माहितीच्या आधारे संशयित इसम गाव सोडून गेले असल्याबाबत माहिती मिळाली. त्यांचे मोबाईल क्रमांक मिळवून तांत्रिक माहितीच्या आधारे ते कोठे आहे याची खात्री करून संशयित इसम आकाश मोरे व समीर पवार हे वावी परिसरात व अजय पवार हा सोनांबे येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांना ताब्यात घेण्याकामी 2 पथके रवाना करून ताब्यात घेण्यात आले.
संशयित इस्माकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याबाबत आरोपितांकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत नामे विलास उर्फ बजरंग आबाजी दळवी, वय 50 वर्ष, राहणार बावदेवाडी, विंचूर दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हे रात्री 11:30च्या सुमारास पिकअप गाडीतून विंचूर दळवी चौफुली येथे उतरून त्यांचे घरी जात असताना विंचूर दळवी येथील चौफुलीवर अगोदरपासून बसलेले प्रेमशंकर पवार, अजय सोमनाथ पवार, आकाश भाऊसाहेब मोरे, समीर बाळू पवार, सर्व राहणार विंचूर दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांना मयत बजरंग याने इतक्या रात्री येथे काय करताय, घरी जाता येत नाही का, या कारणावरून सोबत झालेल्या शाब्दिक वादातून आरोपितांना राग अनावर झाल्याने त्यांनी मयत बजरंग यांचे पाठोपाठ पळत जाऊन त्यांना रस्त्यात गाठून त्यांच्यासोबत हातापाई करून त्यांच्या डोक्यात बांधकामाच्या विटाने डोक्यात तसेच चेहऱ्यावर, जबड्यावर, नाकावर मारून गंभीर जखमी करून जीवे ठार मारून तेथे पळून गेल्याबाबत सांगितले. यावरून मयताचे भाऊ गोविंद आबाजी दळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सिन्नर पोलीस ठाण्यास गुन्हे दाखल करण्यात आले असून यातील आरोपी अजय सोमनाथ पवार, आकाश भाऊसाहेब मोरे, सर्व राहणार विंचूर दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आले असून न्यायालयाने 4 दिवसाची कोठडी दिली आहे. तसेच यातील आरोपी प्रेमशंकर पवार हा फरार असून याचा शोध चालू आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलिसाचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शन व तसेच पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनी दिलेल्या आदेशान्वये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावकर, अमोल शिंदे, हेमंत तांबडे, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने, साईनाथ नागर, तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस शिपाई विनोद टिळे, तांत्रिक विश्लेषण विभाग नाशिककडील पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने अवघ्या 2 तासात आरोपी जेरबंद करून उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. खुनाच्या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे हे करीत आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील विंचूर दळवी या गावचे विलास उर्फ बजरंग दळवी हे मंगळवारी दिनांक 4/11 रोजी रात्री घरी परत असताना साधारणतः 11:30च्या सुमारास हनुमान मंदिराजवळ त्या गावात एक टोळके, मुलांचे टोळके बसलेले होते. सदर टोळक्यासोबत श्री दळवी यांचे शाब्दिक वाद झाले व त्याचं पर्यवसन भांडणात झालं.
या भांडणाच्या अनुषंगाने त्या टोळक्यातील चार इसम नामे अजय पवार, आकाश मोरे, प्रेम पवार आणि एक विधी संघर्ष बालक अशा चौघांनी मिळून डोक्यात आणि जबड्यात विटेने मारहाण करून श्री दळवी यांचा खून केला. याच्यातील अजय पवार व आकाश मोरे यांना अटक करण्यात आलेली असून दिनांक 10/11/2025पर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे. विधी संघर्ष बालक यांना बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले आहे. फरार आरोपी प्रेम पवार याचा शोध सुरू आहे, तो लवकरच मिळेल. माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा तपास पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.